जालनात ध्यानराधा बँकेत ठेवीदारांचे अडकलेले पैसे परत द्यावे या मागणीसाठी आमदार राजेश टोपे यांच्या नेतृत्वात जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला होता राधा बँकच्या संभाजीनगर जालना परभणी जिल्ह्यात सर्वाधिक शाखा आहेत त्यामध्ये एक लाख त्रेसष्ट हजार जणांचे फिक्स्ड डिपॉझिटचे खाते असून त्यामध्ये सतराशे कोटी रुपयांची गुंतवणूक आहे सेव्हिंग आणि करंट खात्यानुसार आतापर्यंत तीन लाखांहून अधिक खातेदार समोर आले आहेत तीन हजार सातशे पन्नास कोटी रुपयांची ठेवी आहेत मात्र संचालक आणि व्यवस्थापक यांनी या पैशांचा गैरवापर करून वेगवेगळ्या ठिकाणी पैसा वापरला आहे आणि त्यामुळं आज लाखो लोकांचे पैसे यामध्ये बुडाले आहेत त्यामुळे हे पैसे परत मिळावे यासाठी ठेवीदारांचा आमदार राजेश टोपे यांच्या नेतृत्वात अंबड चौफुली ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत धडक मोर्चा काढण्यात आला होता यावेळी ठेवीदारांचे पैसे परत करण्याची मागणी करण्यात आली आहे ठेवीदारांनी वेगवेगळ्या नियोजनासाठी पैसे गुंतवले होते मात्र अद्यापही हे पैसे मिळालेले नाहीत केंद्राची संस्था म्हणून लोक मोठ्या विश्वासानं पैसे ज्ञानराधासारख्या बँकेमध्ये ठेवतात मात्र त्याचे पैसे तिथे अडकवण्यात आलेले आहेत जर राज्य व केंद्र सरकार संवेदनशील असेल तर आठ दिवसांच्या आत प्रशासक नेमावा तरच सरकारला खऱ्या अर्थानं मायबाप सरकार म्हणता येईल अशी प्रतिक्रिया यावेळी आमदार राजेश टोपे यांनी दिली आहे नाही मला एवढंच समजतं मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी एक बघितलं की आंबड तहसील पुढे एक पेंडॉल लागलेला आहे मी आपल्या सगळ्यांनाही विनंती करतो मागच्या एक वर्षापासून लागला तो अकरा महिने झाले असतीलचं आणि ते लोक म्हणजे अकरा महिन्यात उन्हाळा पण बघितला पावसाळा पण बघितला आणि हिवाळा पण बघितला आणि आता पाऊस पण चालू आहे अशा परिस्थितीत गोरगरीब लोक असे बसून आंदोलन करतायत उपाशी तपाशी राहतायत ठिया आंदोलन करतायत उद्देश काय का ता की त्यांनी त्यांच्या अतिशय मेहनतीतून कमवलेल्या पैसे त्यांना वापस मिळावेत काही लोक आता आंदोलनात आणि ह्याच्यामध्ये होते त्यांनी असं सांगितलं की अक्षरशः ऊसतोड मजूर आहेत त्यांनी पैसे कमवून लाख दोन लाख रुपये ठेवलेत ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत गरीब माणसं पण खूप आहेत काही ऊसाचे शेतकरी पण खूप आहेत किंवा अन्यसुद्धा व्यापारी पण खूप आहेत माझं म्हणणं एकंदर हे पैसे त्यांच्या कष्टाचे हक्काचे ते त्यांना वापस मिळावेत यासाठीचं हे ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या विरुद्धचं ठेवीदारांचं हे अतिशय मोठा मोर्चा या ठिकाणी झालेला आहे त्यांचा उद्देश त्यांच्या ठेवी वापस मिळाव्यात एवढाच महत्त्वाचा उद्देश आहे मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे लोकप्रतिनिधी म्हणून की शेवटी आपण लोकांचं प्रतिनिधित्व करत असताना यामध्ये कुठलंही एक सुद्धा म्हणजे मी शपथपूर्वक मी लोकांच्या समोर सांगितलं की ईश्वर शपथीनं की कुठलाही काही आमचा राजकारण नाही किंवा वैयक्तिक काही विषय नाही काही नाही आमचा विषय की लोकांना खरोखर पैसे त्यांचे वापस मिळावे या सगळ्याच एकंदर प्रकरणात मला जी माहिती मिळालेली ती पंधरा लोकांचा मृत्यू झालेला आहे मानसिक त्रस्त आहेत लोक आणि अजून किती लोक मेल्यानंतर राज्य सरकार आणि केंद्र सरकार जागा होणारे मला काही कळत नाही मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की दोन्ही सरकारची जबाबदारी आहे ही जी स स्टेट कोऑपरेटिव असते ती दो, दोन दोन तीन राज्य मिळून असते त्यामुळं ती रजिस्टर झालेली असते केंद्रातल्या सहकार विभागाकडून म्हणून मी सेंट्रल रजिस्ट्रार फॉर कोऑपरेटिव मिस्टर झा यांच्याशी प्रदीर्घ फोनवर बोललो त्यांना सांगितलं की बाबा असा असा प्रकार घडलेला आहे याची व्याप्ती ही काही दोन पाच कोटीची नाही आहे ही सदोतीस तीन हजार सातशे पन्नास कोटीची आहे म्हणजे ही आत्तापर्यंत कळलेली माहिती आहे याच्यामध्ये एकूण जे ठेवीदार आहेत त्यांची संख्या तीन लाख पासष्ट हजार आहे आणि मराठवाड्यातला बीड जिल्हा जालना जिल्हा छत्रपती संभाजीनगर जिल्हा त्याच्यानंतर परभणी जिल्हा हे बरेचसे मोठ्या पद्धतीनं व्यापलेले आहेत आणि म्हणून यामध्ये माझं एवढंच सांगणं आहे की एवढ्या मोठ्या संख्येने सभासद वर्ग आहे ठेवीदार आहेत एवढ्या मोठ्या संख्येने अमाऊंट आहे चार हजार कोटीच्या दरम्यान अमाऊंट आहे आणि एक वर्ष झाले लोक आंदोलन करत आहेत कोणीही ह्याच्यात काही करत नाही आहे आम्ही यामध्ये मी स्वतः त्या मॅनेजमेंटला एकदा बोललो त्या मॅनेजमेंटने असं सांगितलं की मी दोन चार महिन्याच्या आतमध्ये आम्ही लवकरात लवकर त्यांचे पैसे देऊ आमच्या आमच्या ॲसेट्स विकून आमची मत्ता विकून देऊ कुठेही काही झालं नाही नंतर अधिवेशनामध्ये मी ह्याच्यावर आवाज उठवला अधिवेशनामध्ये सुद्धा सध्याच्या राज्य सरकारच्या सहकार विभागाने हात वर करून सांगितलं की नाही नाही हे केंद्र सरकारचा विषय केंद्र राज्य अरे जनता तर या देशाची आहे राज्याची आहे कुणीतरी त्या जनताची काळजी घ्या नुसती टोलवाटोलवी करण्याचं जे पाप करतायत हे माझ्यामध्ये फार माणुसकीला धरून नाही माणुसकीला धरून एवढंच विषय असू शकतो की राज्य सरकारसुद्धा याच्यामध्ये खूप मोठा भाग घेऊ शकते एम पी आय डी हा जो कायदा आहे महाराष्ट्र पोलीस इन्व्हेस्टर्स प्रोटेक्शन ॲक्ट तर इन्व्हेस्टर्स प्रोटेक्शन ॲक्ट जो आहे की ज्याच्यामध्ये ठेवीदारांच्या संरक्षणासाठी केलेला कायदा याच्यात कलम तीन आणि कलम चार खाली अतिशय स्पष्ट आहे की या ज्ञानराधाच्या जे काही प्रमोटर्स आहेत डायरेक्टर्स आहेत त्यांनी निर्माण केलेल्या सबसिडरी कंपन्या आहेत या सगळ्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करून प्रशासक नेमून ताबडतोबीनं लिलाव करून ह्या पैसे लोकांचे देता येऊ शकतात एवढा स्पष्ट ॲक्ट आहे त्याच्यासाठी काय कारवाई करायला पाहिजे तर लोकांनी ज्या ज्या ब्रांचेसमध्ये गुन्हे घडलेत त्यांच्या त्या, त्या गुन्ह्यांची नोंद पोलीस स्टेशननी घेतली पाहिजे दुर्दैवानी पोलीस स्टेशन घेत नाहीयेत आणि माझी तरी इच्छा आहे की मी आत्ता कलेक्टरांनाही तेच बोललो मी डी जी साहेबांनाही बोलणारे माननीय मं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनाही बोलणारे की सर्व पोलीस स्टेशनला तुम्ही सूचना दिल्या पाहिजे की लेखी यांना शिक्कासईसह जो काही ऑफेन्स रजिस्टर झालेला आहे त्यांना त्याची प्रत दिली पाहिजे जेणेकरून ती प्रतची कॉपी जे काही पोलीस स्टेशन आहेत ते कडे पाठवतील म्हणजे इकॉनॉमिक आर्थ ऑफेन्स विंग आर्थिक गुन्हा शाखाकडे पाठवतील आणि आर्थिक गुन्हा शाखावाले कलेक्टरकडूच्या थ्रू गृह विभागाला पाठवतात गृह विभाग माझ्या माहितीप्रमाणे एवढीच त्या कलम कलममध्ये लिहिलेलं आहे की त्याचं प्रशासक नेमतात म्हणजे कॉम्पिटंट अथॉरिटी नेमतात डेप्युटी कलेक्टरच्या वरच्या लेवलचेच फक्त कॉम्पिटंट अथॉरिटी नेमली पाहिजे असं त्यातला तरतूद आहे त्या तरतुदीच्या अनुषंगाने जेवढी काही प्रॉपर्टी यांची आहे त्यांची यादी करून लिलाव केला पाहिजे आणि लोकांना एका क्रमाने जो काही कायदा सांगतो त्या क्रमाने त्यांचे पैसे वापस दिले पाहिजे ही प्रक्रिया मला अत्यंत दुःखाने आणि दुर्दैवानी नमूद करावं असं वाटतं की एक वर्षात याच्यामध्ये काहीही घडलेलं नाही काहीही घडलं नाही ही, ही, ही मला सगळ्यात मोठी व्यथा वाटते कोणत्या कारणाने की मी सेंट्रल रजिस्ट्रारला बोललो ते म्हणाले की मी आम्ही जो रिजनल रजिस्ट्रार आहेत म्हणजे आयुक्त सहकार आयुक्त सहकारकडून अहवाल मागवतो आयुक्त सहकारांनी मला मी त्यांना बोललो जे आय एस ऑफिसर आहेत दीपक तावरे नावाचे ते मला म्हणाले की साहेब मी तीन लोकांची कमिटी गठीत केली आणि अहवाल मागवण्यासाठी ती पाठवली हो तर जॉईंट रजिस्ट्रार लोकांची कमिटी आहे त्या तीन लोकांनी काय केलं तर त्या तीन लोकांनी गेले तर बावनच्या बावन्न शाखा बंद आहेत त्यांनी सहकार आयुक्तांना रिपोर्ट दिला की सगळ्या शाखा बंद आहेत आम्हाला काही मिळत नाही म्हणजे आता आपले जे आयुक्त आहेत सहकारचे ज्यांचा रिपोर्ट आज सेंट्रल रजिस्ट्रार कोऑपरेटिव्ह मिस्टर झा अपेक्षित करतायत ते काय देत त्यांना की आम्हाला काहीच मिळू शकत नाही कारण सगळं बंद आहे याच्यासाठी वर्ष वाया घालवलं होतं मी आज एवढे लोक उन्हा पावसाचं बसतायत लोकांच्या कुणाच्या त्या ठिकाणी शिक्षणाचे प्रश्न आहेत आरोग्याचे प्रश्न आहेत लग्नाचे प्रश्न आहेत घर बांधणीचे प्रश्न आहेत वेगवेगळ्या नियोजनासाठी पैसे गुंतवलेले आहेत आणि या लोकांनी एकूण चार हजार कोटींच्या ठेवी ज्या गोळा केल्या त्यातले दोन सुद्धा कर्ज वाटप केलेलं आहेत लोकांच्या कुणाच्या म त्या ठिकाणी शिक्षणाचे प्रश्न आहेत आरोग्याचे प्रश्न आहेत लग्नाचे प्रश्न आहेत घर बांधणीचे प्रश्न आहेत वेगवेगळ्या नियोजनासाठी पैसे गुंतवलेले आहेत आणि या लोकांनी एकूण चार हजार कोटींच्या ठेवी ज्या गोळा केल्या त्यातले दोन टक्के सुद्धा कर्ज वाटप केलेलं नाही सगळे पैसे स्वतःच्या वेगवेगळ्या व्यापारासाठी बिझनेससाठी वापरलेत आणि मला या ठिकाणी सांगायचं की यावर कुणाचंही लक्ष नाही यावर नियंत्रण असायला पाहिजे की नाही आपण एवढ्या मोठ्या पद्धतीनं हजारोंनीच्या कंपनीने मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटी या क्रेडिट सोसायटी रजिस्टर करता त्याच्यावर मॉनिटरिंग कोण करणार त्यावर नियंत्रण कोण करणार लोकांचे हार्डली अर्न मनी लोक विश्वास आणि केंद्राची संस्था आहे बाबा त्यात ठेवतायत आणि त्यामध्ये आज अशा पद्धतीनं ते त्यांची फसवणूक होती आहे मला वाटतं की पुढच्याला ठेच मागचा सावध या पद्धतीनं ज्ञानराधाचा बोध घेऊन इथल्या इथून पुढच्या अशा काही ज्या काही चालू असतील त्याच्यावर मॉनिटरिंग करण्याचं कामही केलं पाहिजे मी आज जालना कलेक्टरला हे सांगितलं की प्रत्येक कलेक्टर ऑफिसमध्ये एक स्वतंत्र अशा पद्धतीची विंग तयार केली पाहिजे कायद्यात तशी आहे ती त्वरेनी तया तयार करावी हे सांगितलं आम्ही निवेदन दिलं आहे कलेक्टरला एक आणि सहा लोकांना दिलं आहे माननीय अमित शहाजींना ती दिलं आहे आम्ही सहकार मंत्री राज्यमंत्री श्री मुरलीधर मोहळ यांना दिलंय मी स्वतः फोनवर त्यांना प्रत्यक्ष बोललो की याची बैठक लावा आणि याच्या बाबतीत त्वरेने कारवाई करा त्यांनाही मी निवेदन दिलंय जे सेंट्रल रजिस्ट्रार कोऑपरेटिव्ह न्यू दिल्ली आहेत ज्यांनी ही संस्था रजिस्टर केली त्यांनाही निवेदन दिलं कलेक्टरला दिलं एस पीला दिलं आयुक्त सहकारला दिलं सहकार, सहकार मंत्र्यांना दिलं सात निवेदन जेवढे लोक आले होते त्या सगळ्यांनी सह्या करून त्या ठिकाणी दिलेले आहेत मला असं वाटतं वर्षभर संघर्ष केल्यानंतर का होत नाही या सध्याच्या सगळ्या लोकांनी जागं व्हावं आणि त्वरेने प्रशासक नेमावा आणि पुढची कारवाईसुद्धा थोडी वेळ खाऊ आहे लवकर लवकर लोकांचे पैसे उपलब्ध करून द्यावेत एवढीच रास्त अपेक्षा आहे अनेक लोकांना अटक करणं गरजेचं आहे आज एक किंवा दोन लोकांना केलं आहे मला वाटतं त्याच्यातही का दिरंगाई केली जातीय वर्षभर झाले लोक मागं लागलेले आहेत त्यातही काहीच केलं जात नाही त्यामुळे प्रशासक मी म्हणेल की आठ दिवसाच्या आत जर संवेदनशील सरकार राज्य सरकार आणि केंद्र सरकार असेल आठ दिवसाच्या आत प्रशासक नेमून ताबडतोबीनं संबंधितांच्या प्रॉपर्टीची यादी घेऊन त्याच्या लिलावाची प्रक्रिया जी काही कायदेशीर असेल ती चालू केली पाहिजे तरच खऱ्या अर्थाने सरकारला मायबाप सरकार म्हणता येईल नाहीतर मायबाप सरकार म्हणण्याचं सुद्धा कारण या दोन्ही सरकारांना सुद्धा कारण राहणार नाही आपण सरकार हे संवेदनशील असतं असं आपण म्हणतो ह्या संवेदना कुठं बोथट झाल्यात हे माझ्यासारख्याला कळत नाही आणि म्हणून यात कुठंही आम्ही ईश्वर साक्षीनं शपथपूर्वक सांगतो यात कुठंही राजकारण नाही आम्हाला ते करायचंही नाही ह्यात पक्ष नाही विषय नाही लोक होरपळत चालले आहेत लोक मरतायत लोक त्या ठिकाणी अतिशय मानसिक त्रस्त आहेत त्यांची थोडीशी तरी काळजी घ्या एवढीच हात जोडून सरकारांना विनंती आहे आणि प्रशासनाला सुद्धा तीच विनंती मी या ठिकाणी केलेली